नमस्कार मंडळी, मी आकाश आणि स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे आणि सोबत आहे आज गणेश आणि बाईकनेच निघालो आहे आपण. आज आपण एका नवीन प्लेसवर चाललेलो आहे. नेहमी आपण ट्रेकिंग वगैरे करतो, पण आज जरा अनोख्या प्लेसवर चाललो आहे. तर आज आपण निघालो आहे इगतपुरीकडे आणि इगतपुरीमधील Dhammagiri vipassana center या ठिकाणी आपण चाललेलो आहे. Dhammagiri vipassana center हे नंबर वन आणि भारतातलं सगळ्यात मेन विपश्यना सेंटर आहे, जिथं मेडिटेशन केलं जातं आणि जी मेडिटेशनची विद्या आहे ती शिकवली जाते आणि तसंच तिथं टुरिझमला सुद्धा प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर ते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. तर खूप जबरदस्त असं प्लेस आहे आणि तिथे गेल्यानंतर खूप पीसफुल वाटतं. मी ऑलरेडी गेलेलो आहे, पण त्याचा ब्लॉग नव्हता केला. तर आता मी रस्त्यात आहे आणि नाशिक इगतपुरी हायवेवर थांबलो आहे आणि आता इथून जवळपास वीस किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर चला आता तिथे गेल्यानंतर प्रत्यक्ष आपण धम्मगिरीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तसंच तिथले काही शॉर्ट्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तसं तिथे व्हिडिओला म्हणजे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीला थोडं रिस्ट्रिक्शन आहे, पण प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त शॉर्ट्स मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धम्मगिरी हे नाशिकपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या इगतपुरीमध्ये वसलेले आहे. इथून एक किलोमीटरपेक्षाही कमी अंतरावर इगतपुरी जंक्शन हे रेल्वे स्टेशन आहे. भारतातील अनेक मोठ्या शहरांमधून मुंबईकडे जाणाऱ्या प्रत्येक ट्रेन इथे थांबतात, त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. जवळच सहासष्ट किलोमीटरवर ओझर विमानतळ आहे. तसेच मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टसुद्धा एकशे एकोणावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई आग्रा हायवेमार्फत तुम्ही स्वतःच्या गाडीने देखील इथपर्यंत येऊ शकता. तर फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत विपश्यना पागोड्याजवळ, म्हणजेच धम्मगिरीचं जे विपश्यना सेंटर आहे त्या ठिकाणी. आणि सध्या इगतपुरी गावात आहे मी. तर आतमध्ये ना कॅमेरा अलाउड नसणार आहे. मी भरपूर रिक्वेस्ट केली, पण कसं इथले वेगळे रूल आहे, कारण की हे सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मेन विपश्यना सेंटर आहे. जसं की आपण ग्लोबल विपश्यना पागोड्याचा व्हिडिओ केला होता, तिथे आपल्याकडून प्रॉपर फॉर्म वगैरे भरून व्हिडिओची परमिशन दिली होती.
पण मोबाईलची परमिशन आपल्याला मिळालेली आहे आणि मोबाईलद्वारे आपण इथल्या आतमधलं पूर्ण चित्रीकरण करणार आहे आणि जी काही माहिती आहे डिटेलमध्ये तीसुद्धा जाणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथून पुढे आता ऑडिओमध्ये आणि व्हिडिओमध्ये थोडंसं प्लस मायनस होऊ शकतं, कारण की मोबाईल आहे शेवटी. पण डोंट वरी, माहिती तर आपण पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता जाऊया आतमध्ये आणि बघूया प्रत्यक्ष धम्मगिरी कशी आहे आणि त्याबद्दलची डिटेल माहिती.
Dhammagiri म्हणजेच धम्माची टेकडी. धम्मगिरी हे जगातील सर्वात मोठ्या ध्यान केंद्रांपैकी एक आहे आणि वेगाने वाढणाऱ्या जागतिक विपश्यना संस्थेचे मुख्य केंद्र आहे. सयागी उ बा खिं या परंपरेत एस एन गोएंका यांनी शिकवलेल्या विपश्यना विद्येला ते समर्पित आहे. विपश्यनेचा अर्थ गोष्टी जशा आहेत तशाच पाहणे हे भारतातील ध्यानाचे सर्वात प्राचीन तंत्र आहे. सार्वभौमिक आजारांवर सार्वत्रिक उपाय, आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणून दोन हजार पाचशे वर्षांपूर्वी भारतात ही विद्या शिकवली जात होती. या विद्येचे जनक तथागत भगवान बुद्ध आहे, ज्यांनी ही विद्या शोधली व आत्मसात करून जगाला शांतीचा आणि सुखाचा मार्ग सांगितला. तेव्हापासून ही विद्या गुरु शिष्य परंपरेमार्फत पूर्ण जगात पसरली.
फायनली मित्रांनो आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये ना इथे कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे मी आता मोबाईलद्वारे शूट करतोय. पण हरकत नाही, कॅमेरा असो किंवा मोबाईल, आपल्याला काय इथली माहितीच तर जाणून घ्यायची आहे. तर आता इथे आपण फुटेजेस बघू, पण हा एरिया खूप मोठा आहे आतमध्ये, तो सुद्धा एक्सप्लोअर करू. आणि आतमध्ये जिथे प्रत्यक्ष विपश्यना विद्या म्हणजे जिथे शिकवतात तिथपर्यंत आपण जाऊ. जर शिबिर नसलं चालू तर आपल्याला आतमध्ये जाऊन देतील, जर शिबिर चालू असेल तर आतमध्ये आपण नाही जाऊ शकत. तर मित्रांनो गेटमधून एंट्री केल्या केल्या तिकडे लेफ्ट साईडला बघू शकता प्रदर्शन हॉल आहे आणि आतमध्ये ना तथागत भगवान बुद्धांच्या जीवनावर जितके काही प्रसंग घडले तसं त्यांचा जो जीवनपट होता त्याबद्दल पूर्ण चित्रीकरण आतमध्ये करण्यात आलेलं आहे. पण मध्ये ना फोटोज व्हिडिओ अलाउड नाही आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकत. पण जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा आतमध्ये नक्की जा आणि मध्ये तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता, जसं की सी डी वगैरे बुक वगैरे घेऊ शकता. तर आतमध्ये तर आपण चाललोय, पण मी तुम्हाला तिथले काही फुटेजेस दाखवू नाही शकत.
कालांतराने भारतातील ही विद्या भारतातूनच विलुप्त होत गेली, पण म्यानमारमध्ये मात्र ही विद्या जशीच्या तशी जोपासली गेली. एस एन गोएंका यांनी ही विद्या शिकून पुन्हा ती भारतात आणली आणि तिचा प्रसार केला. विपश्यना ही आत्मनिरीक्षणाने आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे. मन एकाग्र करण्यासाठी नैसर्गिक श्वासाचे निरीक्षण करून सुरुवात होते. त्यानंतर तीव्र जाणीवेने व्यक्ती शरीर आणि मनाच्या बदल्यात स्वरूपाचे निरीक्षण करण्यासाठी पुढे जातो आणि नश्वरता, दुःख, अहंशून्यतेच्या वैश्विक सत्यांचा अनुभव घेतो. प्रत्यक्ष अनुभवाने या सत्य साक्षात्कारामुळे मनाची शुद्धी होते. हे तंत्र सर्व समस्यांसाठी एक सार्वत्रिक उपाय आहे आणि कोणत्याही धर्म किंवा संप्रदायाशी त्याचा काहीही संबंध नाही. कुठल्याही वंश, समुदाय किंवा धर्माची व्यक्ती ही विद्या शिकू शकते.
तर मित्रांनो प्रदर्शन हॉलपासून थोडंसं पुढे आलो आहे. ॲक्च्युली हा एरिया खूप मोठा आहे आणि जे ॲक्च्युली जिथे विपश्यना शिबिर चालतं ते तर पुढे आहे, पण त्याच्या आधी पर्यटकांसाठी इथे गार्डन तयार करण्यात आलेलं आहे, पार्क. तर बघू शकता हे खूप छान असं पार्क आहे. तर इथे तुम्ही एकदम क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता फॅमिलीसोबत आणि खूप शांत वाटेल तुम्हाला, एकदम पीसफुल प्लेस आहे. तर हे थोडंसं आपण आता एक्सप्लोअर करू आणि त्यानंतर पुढे जाऊ.
विपश्यना ध्यान साधना शिकण्यासाठी निवासी दहा दिवसांच्या कोर्समध्ये सहभागी व्हावे लागते. धम्मगिरी इथे वर्षभर अभ्यासक्रम चालतात. संपूर्ण भारत आणि जगभरातील अनेक देशांमध्ये विविध ठिकाणी अभ्यासक्रम आयोजित केले जातात. धम्मगिरी इथे ध्यान साधनेच्या अभ्यासक्रमाच्या काही नियम व अटी असतात. दहा दिवस आर्य मौन पाळावे लागते. बाहेरच्या दुनियेशी संपर्क तोडावा लागतो. हे शिबिर पूर्णतः निशुल्क असते. राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था संस्थेमार्फतच केली जाते. शुद्ध विपश्यनेच्या परंपरेनुसार अभ्यासक्रम हे केवळ देणगीच्या आधारेच चालवले जातात. ज्यांनी एस एन गोयंका व त्यांच्या सहाय्यक शिक्षकांपैकी किमान एक दहा दिवसांचा अभ्यासक्रम पूर्ण केला आहे त्यांच्याकडूनच देणग्या स्वीकारल्या जातात.
तर मित्रांनो, उद्यानापासून पुढे आलोय आणि आता इकडचा जो एरिया सुरू होतोय इकडे आपण नाही जाऊ शकत, हा रिस्ट्रिक्टेड झोन आहे. पण थोडंसं तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी इथे परमिशन काढून इथपर्यंतच आलो. आणि बघू शकता आपण इकडनं आलो, ते उद्यान जे होतं ते इकडे होतं आणि मॅडम तिथे बसलेले आहे, त्यांची परमिशन घेऊन इथे आलो. पण इकडे ना जे शिबिर चालतं त्यांना डिस्टर्ब होऊ नये, कारण की ते दहा दिवस बाहेरच्या दुनियेशी पूर्ण पूर्णपणे तुटलेले असतात, त्यांचा संपर्क नसतो, म्हणून त्यांची विपश्यना साधना आपण भंग नाही करू शकत. पण मी मध्ये गेलेलो आहे, दोन हजार तेवीस साली मी ही विपश्यना साधना केली होती आणि खूप जबरदस्त अनुभव असतो, त्या शब्दात सांगणं म्हणजे शब्दात सांगूच नाही शकत. तर याची जी काही डिटेल्स आहे तुम्ही इथं जर नंबर लावायचा असेल तुम्हाला ती पूर्ण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. पूर्ण निःशुल्क असतं हे, यांच्यातर्फेच खाणं पिणं राहण्याची पूर्ण सोय असते. आपल्याला फक्त इथे यायचं असतं आणि दहा दिवस हे शिबिर करायचं असतं. तर असो, तर आता आपला जो एरिया बाकी आहे एक्सप्लोअर करायचा तो आपण बघूया. आणि इथे तुम्हीच आता इकडे जेव्हा विपश्यना करायला याल भविष्यात, जर तुमचा काही प्लॅन असेल तर तेव्हाच तुम्हाला हा एरिया बघता येईल.
तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे विपश्यना विश्वविद्यापीठ धम्मगिरी हे आपण बघितलेलं आहे आणि खूप मजा आली आणि खूप पीसफुल असं प्लेस होतं. ॲक्च्युली आज आपली व्हिडिओ खूप छोटी झाली असेल, कारण की आज कॅमेरा वगैरे मध्ये अलाउड नव्हता, त्यामुळे पूर्ण जे काही शूट आहे ते आपण आज मोबाईलनेच केलं. आणि जितकी काही मी माहिती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि जितकी काही व्हिडिओ फुटेजेस तुम्हाला दाखवले, I hope की ते तुम्हाला आवडले असेल. आणि आता हे बंदसुद्धा झालेलं आहे. सायंकाळी पाच वाजता हे बंद होतं, सकाळी साडेनऊ ते पाच हा टायमिंग आहे याचा, म्हणजे व्हिजिटर्ससाठी. तर असो, तर चला आता जाण्याची वेळ झालेली आहे. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला आवडलं असेल तर. आणि लवकरच भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.